ज्युनियर व तेवीस वर्षाखालील सहाशे पंचावन्न खेळाडूंनी सहभाग नोंदवला. sangli जिल्हा अम्याच्युअर अथल्याटीक्स असोसिएशन sangli च्या वतीने जिल्हा मर्दानी खेळाडूंची निवड स्पर्धा. या निवड स्पर्धेसाठी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय प्रमोद लाड, कार्याध्यक्ष माननीय मनोहर सरडा, भाजपाचे प्रदेश कमिटी सदस्य माननीय शेखर इनामदार, तसेच श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय बापू समलेवाले व राष्ट्रीय खेळाडू सौ माया युवराज खटके यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात आणि निवडीचे सामने खेळ घेण्यात आले.
जिल्हास्तरीय अथलेटिक्स स्पर्धेचं उद्घाटनाप्रसंगी उपस्थित सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना सातत्यानं प्रमोदजी लाड, कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय पाटील सर, बापू गणेश आणि सर्वच संस्थेचे मान्यवर पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येनं या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले जिल्ह्यातील सर्व स्पर्धक, खरोखरच काही लोकांना वेड असतं, त्या वेडातून क्रांती घडत असते. मी मला ज्या ज्या वेळा बापूला बघितलंय तेव्हा कायम मैदानापेक्षा पलीकडे काहीतरी जग जगलंय असं मला वाटत आहे. त्याचप्रमाणे संजय पाटील सर आणि हे तुम्ही काम करत असता अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये काही व्यवस्था नाही हे सुद्धा मला माहिती आहे. मी अनेक वेळेला या प्रसंगाची नोंद दिलेली आहे. परंतु सर्व स्पर्धकांना या ठिकाणी मी आव्हान करतो की अशा संस्था, असे लोक तुमच्या बरोबर आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही संधी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्राप्त होते. आज साडेसहाशे संख्या म्हणजे फार मोठी संख्या आहे. परत एकदा या मैदान या खेळाकडे, या अथलेटिक्स या चांगल्या प्रकाराकडे आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी वळत आहे. आज आपण सार्वजनिक जीवनामध्ये बघत असताना थोडंसं नैराश्य प्राप्त होतं, परंतु
नमस्कार. sangli जिल्हा अम्याच्युअर अथल्याटीक्स असोसिएशन sangli यांच्या यांचे अध्यक्ष माननीय गौतम पाटील साहेब, सचिव संजय संजय पाटील सर, खजिनदार मिलिंद खिलारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली sangli जिल्हा क्रीडा संकुल sangli या ठिकाणी ज्युनियर आणि तेवीस वर्षाखालील मुला मुलींच्या ॲथलेटिक्स स्पर्धा खूप छान पद्धतीनं संपन्न होत आहेत. तरी सर्व खेळाडूंना अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि चांगल्या पद्धतीनं या स्पर्धा संपन्न होत आहेत. धन्यवाद.
sangli जिल्हा अम्याच्युअर अथल्याटीक्स असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय ज्युनियर व तेवीस वर्षाखालील मुले मुली या स्पर्धेचं आयोजन गेल्या आठवड्यात जिल्हा क्रीडा संकुल मिरज या ठिकाणी आयोजन केलं होतं, परंतु पावसाअभावी या स्पर्धेचं आयोजन पुढे ढकलण्यात येऊन आज या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये sangli जिल्ह्यातील अकरा तालुक्यातून सा सहाशे साडेसहाशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. त्यात जत, आटपाडी, खानापूर, वाळवा, शिराळा या दुर्गम भागातील सुद्धा काही खेळाडूंनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवला आहे. त्या या स्पर्धेमध्ये जे खेळाडू उच्च पातळीवरची कामगिरी बजावतील त्या खेळाडूंना राज्य स्पर्धेसाठी पाठवले जातील आणि या स्पर्धेतून जे खेळाडू आपली उच्च कामगिरी देतील त्यांना डायरेक्ट नॅशनलसाठी स्पर्धेची निवड करण्यात येणार आहे. परंतु या स्पर्धेत
Vision News साठी सांगलीहून पत्रकार अमृत राजमाने.